हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण सांडगे बनवणार आहोत, पण ते वेगळ्या पद्धतीने. त्याच्यामध्ये आपण अशी कोळंबी सुकट टाकणार आहोत, त्याला करंदी पण म्हणतात. तर ही आपण या सांडग्यांमध्ये टाकून कसं करायचं आहे ते बघणार आहोत. करंदीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, एक 5 मिनिटं अशी भिजत ठेवायचे आणि स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचे. इथे पातेलीमध्ये थोडा तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सांडगे आपल्याला थोडं भाजून घ्यायचे. सांडगे भाजून झालेले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच पातेलीमध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊयात, ते लसूण टाकूयात. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, ते टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडं मीठ टाकून घेऊयात आणि परतायचं आहे. कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे, बघू शकता साईडने तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. इथे मी हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल मिरची मसाला आणि घरगुती आगरी मसाला. याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली करंदी टाकून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच आपले जे सांडगे टाकायचे. सांडगे सुद्धा मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. 1-2 मिनिटं आपल्याला असेच ते परतायचे. 2 मिनिटं आपण असेच परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे. थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाणीच टाकायचे आणि आपल्याला मिक्स करायचे. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचे. मीठ मसाले बेताचेच टाकायचे आहेत. पुन्हा एकदा मी सांगते, आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांडगे करताना सांगितलेले आहे, कारण आपण सांडगे बनवताना त्याच्यामध्ये मीठ मसाल्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडेच प्रमाणामध्ये टाकायचे. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचे, झाकण ठेवून द्यायचे आणि आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचे.
सांडगे आपले मस्त शिजलेले आहेत. तुम्हाला जर हे ओलसर हवे असतील तर तसेही करू शकता, पण मला सुके हवे होते भाकरीबरोबर खाण्यासाठी, तर मी तसे सुके केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचे आपल्याला. इथे चविष्ट असे सांडगे आणि करंदी आपली तयार आहे. मिक्स बनवलेलं आहेत, खूप टेस्टी आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.